नमस्कार, माझे नाव शंभू रामदास खोपडे. मी आता शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मावळ नाटंबे. मी आज गोष्ट वाचून दाखवणार आहे. त्या गोष्टीवर प्रश्न उत्तरे सुद्धा सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे चूक कळली. एक एक होते तळे, त्यात होते बेडूक. बाजूला हो- होते मैदान, तेथे मुले खेळत खेळत म्हणून त्या तळ्यात दगड फेकत. पाणी पाणी उंच उडे, मुलांना गंमत वाटे, पण दगड बेडकांना लाग लागत असे. रोज चाले. बेडूक घाबरून गेले. मग एक बेडूक पुढे आला. मुलांना वि- विचारू लागला, तुम्ही दगड का मारता? मुले म्हणाली, हा आमचा खेळ आहे. बेडूक म्हणाले म्हणाला, तुमचा खेळ होत होतो पण आमचा जीव जातो. मुलांना वा वाईट वाटले. आपले चुक चुकले हे मुलांना का कळले. त्यांनी दगड फेक फेकणे सोडून दिले. ह्यावरील प्रश्न. पहिला प्रश्न, मुले तळ्यात काय फेकत होते? मुले तळ्यात दग दगड फेकत होते. दुसरा प्रश्न, मैदानाच्या बाजूला काय होते? मैदानाच्या बाजूला मैदा तळे होते. तिसरा प्रश्न, दगड फे- फेकणे कोणी सोडून दिले? दगड फेकणे मुलांनी सोडून दिले.